नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पंचवीस लाख पात्र महिलांना मोफत नवीन गॅस जोडणी देण्याचा सरकारचा निर्णय. वस्तू आणि सेवा कराच्या दुसऱ्या टप्प्यातल्या सुधारणा लागू, यामुळे जीडीपीमध्ये सुमारे वीस लाख कोटी रुपयांची वाढ होईल, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. शारदीय नवरात्रोत्सवाला सर्वत्र भक्तिभावाने प्रारंभ. मराठवाड्यात बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. आणि पुढील दोन दिवस राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता, जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू. आता सविस्तर बातम्या. केंद्र शासनानं पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पंचवीस लाख पात्र कुटुंबांना मोफत नवीन जोडणी देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. सर्व महिलांना शुभेच्छा देत सणासुदीच्या काळात सरकारचं हे पाऊल महिलांना फक्त आनंदच देणार नाही, तर महिला सक्षमीकरणाचा संकल्पही बळकट करेल, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा कराच्या दुसऱ्या टप्प्यातल्या सुधारणा कालपासून लागू झाल्या. जीएसटी सुधारणांमुळे जीडीपीमध्ये सुमारे वीस लाख कोटी रुपयांची वाढ होईल, असा विश्वास माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला. ते काल पत्रकार परिषदेत बोलत होते. या सुधारणांमुळे व्यापाऱ्यांपासून ते सामान्य नोकरदारांपर्यंत सर्वजण सुखावतील, असं वैष्णव यांनी सांगितलं. ते म्हणाले,
निन्यानवे परसेंट हमारे जो डे टू डे यूज की चीजें हैं उसके ऊपर जीएसटी में कमी आएगी, चाहे रसोई के सामान में, खाने पीने के सामान में, चाहे कपड़े, चाहे बच्चों की पढ़ाई का सामान, चाहे घर के अंदर टीवी खरीदना हो, घर, इन सब चीजों पे बड़ी बचत जीएसटी के इस ऐतिहासिक फैसले से आएगी.
जीएसटी कर प्रणालीतल्या या सुधारणा हे एक क्रांतिकारी पाऊल असल्याचं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. ते म्हणाले,
एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहे, दुसरीकडे देशांतर्गत मागणी वाढणार आहे, त्यामुळे प्रोडक्शन वाढणार आहे. आत्मनिर्भर भारताकडे जो आपला प्रवास आहे तो या सेकंड जनरेशन रिफॉर्म्सच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी सुरू केलेला आहे.
नवीन दर आकारणीसंदर्भात नांदेड इथं खासदार अशोक चव्हाण यांनी दुकानांना भेट देऊन दुकान मालक आणि ग्राहकांशी संवाद साधला. दुकानांच्या बाहेर जीएसटीचे दर कमी झाल्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानणारे स्टिकर्सही यावेळी लावण्यात आले. सेवा आणि सुशासन या सूत्राच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी निरंतर प्रयत्नरत आहे. सेवा पर्वानिमित्त विशेष मालिकेच्या आजच्या भागात सरकारनं कल्याणकारी उपाययोजना, सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक समावेशनातून असंघटित क्षेत्रासाठी केलेल्या उपाययोजनांविषयी जाणून घेऊ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी स्वनिधी योजनेच्या लाभार्थ्यांना संबोधित केलं होतं. त्यावेळी ते म्हणाले होते की जर तुमच्याकडे कर्जासाठी तारण ठेवण्याकरता काही नसेल तर काळजी करू नका, मोदी हीच तुमची हमी आहे.
जिनके पास गारंटी देने के लिए कुछ नहीं था, तो मोदी ने कह दिया था बैंकों से भी और रेहड़ी पटरी वाले भाई बहन को भी, अगर आपके पास गारंटी देने के लिए कुछ नहीं है तो चिंता मत कीजिए, मोदी आपकी गारंटी लेता है.
सकल राष्ट्रीय उत्पादनात पंचेचाळीस टक्के योगदान असलेलं असंघटित क्षेत्र देशाच्या अर्थव्यवस्थेतला एक महत्त्वाचा घटक आहे. सरकारनं असंघटित क्षेत्रातल्या कामगारांच्या सक्षमीकरणाची जबाबदारी घेतली आहे. पीएम स्ट्रीट वेंडर अर्थात फेरीवाले यांच्यासाठीची स्वनिधी योजना भांडवली कर्ज आणि डिजिटल पेमेंटसाठी रोख परतावा म्हणजेच कॅशबॅकची सुविधा देते. ई श्रम पोर्टल हे असंघटित कामगारांचा राष्ट्रीय डेटाबेस आहे, जो सामाजिक सुरक्षा योजनांच्या लक्षित वितरणाला मदत करतो. पीएम श्रमयोगी मानधन योजना ही असंघटित कामगारांसाठी एक पेन्शन योजना आहे, ज्यामध्ये सरकारचं पन्नास टक्के योगदान आहे. सरकारच्या विविध उपक्रमांमुळे कामगारांना लाभ, कर्ज आणि प्रशिक्षणाची हमी मिळते आहे.
नवरात्रोत्सवाला कालपासून प्रारंभ झाला. तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मंदिरात धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीत घटस्थापना करण्यात आली. यावेळी संबळ, शंख आणि तुतारीच्या निनादात कल्लोळ तीर्थापासून तीन घट डोक्यावर घेऊन देवीच्या सिंह गाभाऱ्यापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. नांदेड जिल्ह्यात माहूरगडावर श्री रेणुका मातेची जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सपत्नीक महापूजा केली. माहूरगडावर रेणुका देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. अंबाजोगाई इथं श्री योगेश्वरी देवीच्या नवरात्र महोत्सवाला काल घटस्थापना आणि महापूजेनं प्रारंभ झाला. अपर जिल्हाधिकारी अश्विनी सोनवणे यांनी देवीची विधिवत महापूजा केली. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या कर्णपुरा देवी यात्रेला कालपासून सुरुवात झाली. नागरिकांनी, विशेषतः महिलांनी देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. वैजापूर तालुक्यातल्या लासूर इथं देवी दाक्षायणी मंदिरात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते वस्त्रालंकार पूजा करण्यात आली. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठीचे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार काल मुंबईत प्रदान करण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते एकशे नऊ शिक्षकांना यावेळी गौरवण्यात आलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. राज्यात जोरदार पावसामुळे काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल मराठवाड्यातल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीचा आढावा घेतला. बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संवाद साधून तात्काळ मदत पुरवण्याचं त्यांनी सूचित केलं.
धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे भूम आणि परंडा तालुक्यात अनेक गावं महापुराच्या विळख्यात आली आहेत. ब्याण्णव गावं बाधित होऊन बासष्ट हजार नऊशे एकोणनव्वद हेक्टर क्षेत्रावरच्या शेतपिकांचं मोठं नुकसान झालं आहे. पूरग्रस्त भागात लष्कर, राज्य आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान दाखल झाले असून हेलिकॉप्टर आणि बोटींच्या सहाय्यानं बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत एकूण पासष्ट नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. देवगाव इथं परंडाचे आमदार तानाजी सावंत यांनी भेट देऊन पूरपरिस्थितीची पाहणी करून नुकसानीचा आढावा घेतला. दरम्यान पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यात आज सर्व शाळांना सुटी जाहीर करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यातही काल मोठा पाऊस झाला. जिल्ह्यात नदी नाले ओढ्यांना पूर आला. त्यामुळे अनेक मार्गांवरच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं निलंगा औसा तालुक्यातल्या काही गावांचा संपर्क तुटला होता. औराद शहाजनी इथल्या लातूर जहिराबाद राष्ट्रीय महामार्गाला ओढ्याचं स्वरूप आलं होतं. बीड जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती असून शिरूर, पाटोदा तालुक्यातल्या शंभराहून अधिक लोकांचं स्थलांतर करण्यात आलं. जिल्ह्यातल्या एकोणतीस महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. जालना तालुक्यातल्या सेवली मंडळात अतिवृष्टीमुळे उखळी इथला पाझर तलाव फुटल्यानं या ठिकाणच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आमदार अर्जुन खोतकर आणि जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी काल जालना तालुक्यात विरेगाव, सेवली आणि नेर मंडळाचा दौरा करून नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आणि संबंधितांना तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी काल वैजापूर तालुक्यातल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकरी बांधवांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं असून अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. दरम्यान छत्रपती संभाजीनगर विभागात जवळपास सतरा लाख हेक्टरवरील पिकं बाधित झाली आहेत. त्यामुळे मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. मुसळधार पावसामुळे मराठवाड्यातल्या जवळपास सर्वच धरणांमधून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. पैठणच्या जायकवाडी धरणाच्या अठरा दरवाजांसह नऊ आपत्कालीन दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यातून नव्याण्णव हजार छत्तीस दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. माजलगाव धरणातून अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याण्णव तर मांजरा धरणातून बावीस हजार नऊशे अठ्ठावीस घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. येत्या दोन दिवसात कोकण आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत नांदेड जिल्हा रुग्णालयाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. यात पंच्याऐंशी महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. नमो नेत्र संजीवनी आरोग्य अभियानाअंतर्गत लातूर जिल्ह्यात आतापर्यंत एकोणतीस नेत्र तपासणी शिबिरं घेण्यात आली. यात एक हजार पाचशे तेहतीस रुग्णांची तपासणी करण्यात आली.
माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या चौऱ्याण्णवाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर कलाम आंतरराष्ट्रीय फाउंडेशनकडून नवी दिल्ली इथं तेरा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये उदयोन्मुख तंत्रज्ञान क्षेत्रात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातल्या शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी होण्यासाठी डॉक्टर अंजली चिंचोलीकर यांच्याशी सत्याहत्तर शहात्तर शून्य तीन एकोणतीस चौऱ्याण्णव या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पंचवीस लाख पात्र महिलांना मोफत नवीन गॅस जोडणी देण्याचा सरकारचा निर्णय. शारदीय नवरात्रोत्सवाला सर्वत्र भक्तिभावाने प्रारंभ आणि मराठवाड्यात बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.